ॲडव्होकेट सोमाभाऊ विधाटे, समीर दादा ताटे, अभि दादा ताटे आणि रोहिदास भाऊ विधाटे या सर्वांच्या वतीनं हार्दिक स्वागत. चला आता माळी मळ थकायचं नाही. चला आता हातवर हातवर करायचं, उडी मारायचं का मग? 1 2 या 1 2 हॅवी गो. हे नादाला लागायचं नसतं.
बालवाडीतली बाराखडी नको शिकवू मला, पहिली तासलं गणित विचार लहान थोराला. मानवाच्या पिंडीमध्ये सव्वा हाताच्या अखंड हाड दावितो तुला. हे घे मापू दोरी लाव मस्तकाला, सव्वा हाताची अखंड हाड दिसेल तुला.
अरे माळी मळ्याची हवा, हात वरती. संकट विधाटे सुरेश भाऊ साठवे, हे चला आपल्या भाऊसाठी.
मैं निकला ओ गड्डी लेके.
केंदूरकर.
नाही मिळेना कुठली पोरी. अगं तू माझी मंजुळी, तुला बिया नाही डोळा घालते का पोळी. मंजुळी, तुला बिया नाही डोळा घालते का पोळी. मंजुळी, तुला बिया नाही डोळा घालते का पोळी.
O B B D D.
यालाच म्हणतात रॉयल मेन्सवेअर. प्रतीक शेठ तिटे, ऋतिक शेठ तिटे, स्वप्नील शेठ तिटे. चलो, हात ऊपर, हात ऊपर एव्हरीवन.
एक एक पोरग येत, एक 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 फक्त बैलगाडा शर्यत. एक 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 फक्त बैलगाडा शर्यत. एक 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 फक्त बैलगाडा शर्यत.
बोलते सती दादा तिटे.
R S.
सोन्यावानी शब्द देते सवा तोळा ग, तुला सोन्यावानी शब्द देते सवा तोळा ग. नादी नको लागू तुला उठल गोळा ग, नादी नको लागू तुला उठल गोळा ग.
Mulshi Mangesh. Mulshi Mangesh.
अरे याला तर म्हणतात राजा. ऋतिक शेख, स्वप्नील शेख, अरे प्रतीक शेठ आहे. माहिती नाही का?
आया है राजा, राजा के संग संग झुमलो, आया है राजा, राजा के संग संग झुमलो.
हे हुशारच आहे.
शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो. सच सच कहता मैं, डट कर कहता मैं, आया है राजा, राजा के संग संग झुमलो, आया है राजा, राजा के संग संग झुमलो.
अरे वैयक्तिक साम्राज्य बोलतात याला.
गुलाबराव धोंडीबा पिसे या भाविकांना 501 रुपयाची देणगी प्राप्त झाली. मंडळाच्या वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत, मनापासून धन्यवाद. अगदी सकाळपासून अगदी जलखेडच्या वातावरणामध्ये खेळखेडच्या वातावरणामध्ये झणझणत असणारा आपला हा यात्रेचा दुसरा दिवस आणि सर्व युवा कार्यकर्त्यांनी प्रतिसाद देऊन आपल्या यात्रेची शोभा वाढवली आणि त्याचमध्ये जाणकार मंडळींनी आपल्याला मोलाचं असं सहकार्य दिलं, त्या सर्व सहकार्यकर्त्यांचं आणि त्याचप्रमाणे या कुस्तीसाठी केंद्रीय नगरीचे आदर्श सरपंच आणि चिंचवड शहराचे व्यापारी कमिटी अध्यक्ष उद्योजक सतीशदादा शंकरराव केंद्रे यांच्याकडनं 10,001 रुपयाची देणगी आपल्याला या कुस्त्यांसाठी प्राप्त झाली. दादांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे प्रमोदभाऊ बाळासाहेब पराड चेअरमॅन कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडनंही आपल्या जंगी कुस्ती आखाड्यासाठी 10,001 रुपयाची देणगी प्राप्त झाली. त्यांचंही यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने स्वागत. केंद्रीय नगरीचं वैभव आणि श्री गजानन ज्ञानेश्वर साकोरे यांच्याकडनं 25,001 रुपयाची देणगी आपल्या प्राप्त झाली. त्यांचंही यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. शनिदादा रामशेठ भुते युवा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडनं 15,001 रुपयाची देणगी प्राप्त झाली. त्या जंगी आखाड्यासाठी मोलाचं असं या सहकार्य आणि चारही मान्यवरांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात येतोय आणि चारही मान्यवरांना विनंती राहतील, उद्या दुपारी आपण देखील उपस्थित राहावे. आपल्या शुभ हस्ते या जंगी आखाड्याचं पूजन आपल्या शुभ हस्ते उद्या या ठिकाणी चारही मान्यवरांच्या शुभ हस्ते होतील आणि आपल्यामुळे आपल्या जंगी कुस्ती आखाड्याचा कार्यक्रम अगदी सुरळीत अशी यात्रा उत्सव कमिटीकडनं आपणास विनंती राहील.
अरे याला बोलतात ते वैयक्तिक आहे, वैयक्तिक.
चल इकडे बाईट घेऊया आता. हा लाईव्ह असतो.
देवी देवीचा राडा.
सर्वांनी या ठिकाणी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं आपल्या नाथ साईबाबा महाराजांचा अगदी थाटामाटामध्ये आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झालेला हा आपला यात्रा उत्सवाचा दुसरा दिवस त्या ठिकाणी संपन्न होतोय. आणि पंचांच्या करमणुकीसाठी आज संध्याकाळी लोकशाहीर पांडुरंग मुळे सह तुकाराम खेडकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम संध्याकाळी ठीक 10 वाजता त्या ठिकाणी संपन्न होईल. तरी सर्व भाविकांनी आणि श्रोते मंडळींनी या ठिकाणी तमाशाचा आनंद लुटायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या सकाळी 9 ते 11 पर्यंत या तमाशाची हजेरीचा कार्यक्रम होईल आणि दुपारी 3 ते 7 वाजेपर्यंत खडाजंगी मैदानी कुस्त्यांचा आखाडा त्यांचा या ठिकाणी कुस्त्यांचा या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. असे यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं आपणास केलेलं निवेदन राहील.
लोक म्हणजे
लोकेशरावजी वाघ त्यांचे यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सरसे स्वागत झालेलं आहे आणि सर्व भाई भक्तांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं पुनश्च सरसे स्वागत, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. असंच आज संध्याकाळी येऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहू आपण आपण तमाशाचा आनंद घ्यायचा आहे. उद्या सकाळी या ठिकाणी हजेरीचा कार्यक्रम होईल आणि उद्या दुपारी 3 ते 6 या वेळामध्ये जंगी मैदानी कुस्त्यांचा आखाड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल आणि आखाड्याचा कार्यक्रम झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता.
हे पुढं
आम्ही कुठं इकडून उभं राहू का? चालू आहे ना आता लाईव्ह?
कालची बातमी बघितली का?
काय करायचं नक्की सांग,
हा, पाहिली पाहिली बातमी. जाऊ दे, पुढे जाऊ दे, कॅमेरा पुढे जाऊ दे.
कार्यक्रमाची रूपरेषा सांगायची.
आणि खऱ्या अर्थानं आपल्या या नरसोबा महाराजांची खऱ्या अर्थानं भरभराट करत असणाऱ्या आपल्या विजय हॉटेल चालक केंद्रीय गावच चालक आणि केंदूर तालुक्यातील सर्व गावांच्या महाराजांची यात्रा उत्सव आपल्या यात्रा ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आणि सर्व भावी भक्तांचं मी यात्रा उत्सव समितीच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय प्रवीण शेटराव धायगुडे या बालकांच्या यात्रा उत्सव समितीच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो. राजेशजी सासरे यांचाही आपल्या उत्सव समितीने खूप खूप स्वागत. देवदेव लक्ष्मण काका या बालकांना 501 रुपयाची देणगी प्राप्त झाली. महाराष्ट्राचे नाव धन्यवाद. काकासाहेब आपल्या श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान होतोय आणि सन्मान केलेले व्यक्ती आदर्श सरपंच सतीश दादा ठेके यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. सर्व भावी भक्तांचं यात्रा उत्सव समितीच्या वतीनं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. अशीच उपस्थिती संध्याकाळी तमाशालाही दाखवा आणि 9 ते 11:30 मंदिरामध्ये भजनाच्या कार्यक्रमालाही सर्व देखील उपस्थित राहा. संजय शेठ पवार यांच्याकडनं 101 रुपयाची देणगी प्राप्त. संतोष बालाजी सासरे या बालकांना 101 रुपयाची देणगी प्राप्त झाली. सर्व विनोदी दात्यांचं यात्रा उत्सव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत. सर्वांना मनापासून धन्यवाद.
जवळजवळ एक 300-350 वर्षांची या यात्रेची परंपरा आहे. यात्रेच्या 2 दिवस अगोदर देवाचं लग्न असतं. देवाच्या लग्नाचे कार्यक्रम पार पडल्यानंतर आज सकाळपासून 7 वाजता महापूजा, 9 वाजता हारतुरे, त्याच्यानंतर 11 वाजल्यापासून मानाची बगाडा जी संपूर्ण गावाला ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढून सायंबा महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. या ठिकाणी दर्शन घेऊन ती बगाडा बैल गाडीसाठी काढून आपापल्या घरी जातात. संध्याकाळी 9 वाजता तमाशाचा कार्यक्रम असतो, 2 नंबर तमाशा. दुसऱ्या दिवशी सकाळी महापूजा असते, दिवसभर भाविक दर्शन घेण्यासाठी येतात.
त्याचबरोबर यात्रेचे मुख्य आणि केंदूर नगरीचे आदर्श सरपंच आदरणीय सतीदादा शेषराव ठेके आणि उद्योजक यांच्याकडनं आपल्या यात्रेसाठी दरवर्षी सालाबादप्रमाणे त्यांच्या वतीनं या जंगी कुस्ती आखाड्यांसाठी 6001 रुपयाची देणगी असते आणि ती देणगी दादांनी या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे.
संध्याकाळी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी आखाडा असतो. अशा प्रकारे संपूर्ण यात्रेची रूपरेषा असते. पहिल्या दरवर्षी सकाळी पारंपरिक मिरवणूक बगाडाची असते, त्याच्यानंतर हारतुरे आणि महापूजा असते. त्यानंतर जंगी आखाडा असतो कुस्त्यांचा, त्यानंतर तमाशाचा कार्यक्रम असतो. अशा प्रकारे गावकऱ्यांची यात्रा आज श्री सायंबा
आणि दादांचा झेंडा बरोबर त्यांनी कार्यक्रम चांगला करून आपले पाठीशी आहोत.
हनुमान महाराजांची उत्सव त्यांच्या चार वाजता दररोज येत असताना देवी त्यांचा रातभरून त्यांचा मुक्काम आहे.
असा अरुण शेळकेदादा झेंडोबा थिटे यांचा आपल्या यात्रा उत्सव कमिटीला दिलेला त्यांनी योगदान. सुनील खबरेकर गणेश तालुक्याच्या पाठीशी आहेत.
त्यानंतर मग त्यांचं या ठिकाणी पूर्ण परत 10 वाजता त्यांची दरवर्षी यात्रा भरली जाते.
आपण महाराष्ट्र यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनंही दादांचा मी मनस्या आभार मानतो. सुरेखाजी साखरे याही भाविभक्तांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत. सागर शेठ गावडे याही भाविभक्तांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत. सर्व भाविभक्तांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्षाचं स्वागत. आणि केंदूर नगरीमधील भजनी मंडळांना एक विनंती राहील, आपण आपले भजनी मंडळ मोठ्या संख्येने येऊन आपल्या नाथ सायंबा महाराजांच्या भजनाच्या कार्यक्रमाचा मोठ्या पद्धतीने एक आस्वाद आणि आनंद द्विगुणित करायचा आहे आणि यात्रेची शोभा वाढवायची. जशी गोविंदराव शेळकेंनी आणि नानाचे बलाढ्य येऊन आपल्या यात्रेची शोभा वाढवली, सर्व गोविंदराव शेळकेंचं आणि बलाढ्यप्रेमींचं मी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे शैलेशदादा रामशेठ थिटे युवा अध्यक्ष यांच्याकडनं 15,001 रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यांचंही यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं श्रीफळ देऊन सन्मान होतोय. त्यांना विनंती आहे की आपण आपला श्रीफळाचा सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी यायचंय. सर्व युवकांचं मी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. झालेल्या देवभजनच्या सेवेमध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या नाथ सायंबा महाराजांच्या त्या ठिकाणी यात्रेचा आनंद आपण द्विगुणित करून आपल्या यात्रा उत्सव कमिटीला आपण मोठ्या प्रमाणात भरभरून असे साथ दिली. आज तिथं सार्थक नगरीकडे तमाशा नाही, कुठलीही गावडेच न लागता अशी साथ द्यावी असे मी नाथ सायंबा चरणी प्रार्थना करतो. आणि उद्या होणाऱ्या जंगी कीर्तनचा आखाडा या ठिकाणी संपत आहे. सुनील शेठ गावडे यांचं 501 रुपयाची देणगी.